हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर बघा आजचा रहाळ झाली आमची ड्युटी चालू. आलो मिरच्या खुरपायला. याच्यात मिरची दिसते का? यात ज्याला ज्याला मिरची दिसन ना त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगा आहे का याच्यात मिरची. हा मिरच्या खुरपायला आलो आम्ही. त्या अन्नाचं तिकडंच काय चाललंय, कोण बैल सोड बैल बांध, ह्यो सोड त्यो बांध. चला बाय खुरपा नाही ते अण्णा म्हणणं आले नाही तर बसले मोबाईल हातात घेऊन.
हा म्हणते ना. कसं घ्यायचं पण असं एक एकच घ्यावायचं ना.
हा एक एक घेऊन ये
कसं?
दिसून इथं अशी सरी घेऊ ना, तुम्ही सरी घ्या ना.
हा मग तेच म्हणते मी.
हे काय इकडे सऱ्याच घेतल्यात नाही यांनी.
हा सावताला त्यांनाच खुरापला असेल. अण्णा लग्नाला आले आणि कुठे दिसलेत आपल्याला?
मग हुकले ना ते ते दिलीप भाऊ काय सांगत, दिलीप भाऊ काय सांगत.
एवढ्या उशिरा येत असतील काय? आता तरी किती वेळ होता आपण इथं 11 इथंच वाजले होते आपल्याला.
हा.
ते पण आले असतील ते याच्याहून दावा करून. मग फोन करायचा ना त्यांना. आपण गावातच होतो.
हा पण मला कोणतं आवडलं पुष्पा ते माहिती आहे का?
हा
आमच्या लग्नात गेलं ना मंडपात ते मंगल कार्यात जातो रे नुसतं असं डोकं नुसतं भन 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 करून. इथं हॉलमध्ये गेलो सगळं शांत तिथे आणि बारीकसं संगीत असं किती छान वाटलं ना.
शांत हॉल. हा असं शांत
म्हणलं नाजूक संगीत आणि ते काय छान छान आहे बाई इथं शांत.
हॉलच एक नंबर हॉल येतो.
हा ना.
संजू झाडच एवढं तिथे. एक एकच सांगितले आम्ही.
<laughs> त्याला बाय बंद.
असं ते हे तरी ते बहीण वारल्यामुळे एवढं हे नाही केलं ग त्यांनी.
हा ते नवरीच्या आत्या ना.
ते म्हणे हा काल म्हणत होते ते. ते म्हणे कसं आता मला काहीच करता नाही आलं करावं वाटतं.
घरच्या भेन घेतलं रान तिथं भेटला मुसलमान.
भेटला मुसलमान.
आलो कामाला कर्मना कर्मना म्हणलं चला बाय.
काय बाई कोसलं बघ.
आणि आलो तिथं कामाला. तर गवत बघितलं का? यात मिरची कुठं आहे ती दिसेना. तुम्हाला दिसली तर सांगा मला. होय पुष्पते, त्यांना म्हणलं तुम्हाला दिसली तर सांगा मला.
हं? आम्ही खुरपीतो तुम्ही मिरच्या शोधा.
<laughs>
हं.
बघितलं का गवत? ऊन मारण्याचं ताण लागली. आज जीवावर आलं एक बऱ्याच दिवसाचं घरी घरी घरी. मी तर 15 चांगले महिना झाला असं घरीच आहे. तसं आता आता जसं जीवावर आलंय आज कामाला.
कंटाळा येतो लय दिवस घरी राहिले.
अण्णा पळते डबडं घेऊन पाणी आणायला इकडून तिकडं तिकडून इकडं. आता कुंकड चालू आहे.
त्यांचं बघ ड्रम मोकळा मी ड्रमात आणा मग आपण.
तिकडं कुठे एरी अण्णाची?
यांची दादा माझी केळी जवळ केळीचे झाडं काढले काय?
हा, त्या एरीचं आणते का? हा, ते लय भारी केळी होत्या.
आहेत पण
आमच्या घरी केळीला आहे ना लय मोठा गड निघाला आणि एवढं एक एक केळ भलं लांब लांब आहे.
पिकले नाहीत का मग?
नाही अजून.
पोत्यात ठेवायची पिकले.
नाही अजून पोचलेच नाहीत ते, पोचते ना आता.
म्हणजे हे नाही झाले का?
हम्म. अजून पोचत येत ते.
ते हौदा पशी ना, हौदा जवळ ना.
हा, अजून पोच असेल बरं का. आणि म्हणजे अजून पोसायचा अंदाजच येत ना.
हा
पोचले ते असे गोल झाले एवढले होते, मोठले केळ होते.
हा, मोठाले होते. चांगलेत ना मग.
हा, काँग्रेसन काय गवतन, बाय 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 बाय. आलोय कामाला, कटाळा आलाय मला तर, जशी झोप येऊ राहिली या गावात.
सर चिकट, सर चिकटले राडा गाडीला.
हा,
वांगे पिवळे झाले का?
वांग का त्याला?
काय माहित, बघू ना आपण असली तर कालवणापुरती चर्चा करतात.
नेऊन होती काल मला. हा,
उद्या बाजार आहे अन्नाचा.
नाही त्या हिचं वनिताचं लय मोठं ऑपरेशन झालं मेंदूचं.
अगं जाणू आहे ना आता लग्नाच्या राड्यात, आता जाऊ बाई एक दिवस.
हा ना, जाऊ एखाद दिवस आपण.
हा जाऊ, जाणंच व्हायना म्हणलं जावा जा.
म्हणत होती.
हा झाले ना.
हा, तिच्या मेंदूला कुठं खाली सरकला होता म्हणून मेंदू मागचा.
सरकला नव्हता बाई, मेंदूतलं पाणी मणक्यात उतरत होतं, त्याच्यामुळे ते आपण कामाला तेव्हा नव्हतं माहिती का मला चक्कर येते, मग हातापायाला मुंग्या येत्या, मग ते मेंदूतलं पाणी मणक्यात उतरत होतं तिच्या.
मग हा हा हं
मग त्यांनी इथे सलाईन दी, गोळ्या घे, हे कर ते कर.
हा
मग शेवटी ते लयच झालं, मग ते स्कॅन केलं, मग त्याच्यात दिसलं ते का मेंदूतलं पाणी मणक्यात उतरते, त्याच्यामुळे त्रास होतो तिला.
हं, हं.
मग
आणि अंजू तर म्हणली का ते मेंदू तिचा मेंदू सरकला होता. त्या दिवशी एक दिवस आम्ही मी कामाला गेलते ना.
येडीसे अंजू मेंदू सरकल्यावर ती जगली असती का? मागचं मेंदू मेन आहे ना.
<laughs> आणि सरकल्या ती लगेच सरकल्या म्हणे, सटकल्या म्हणे केलं असतं तिनेच.
येडी आवलं मेंदू सरकल्यावर ती राहिली असती जागी, येडी झाली असती ती, शॉर्ट नसतं बसला तिला.
<laughs> हा मग तेच ना. हा ना मग
येडीसे बाई अंजू.
तर ते म्हणे गई गई अहो निर्मल ताई तिकडे भेटायला गेलते.
काढला का उडीत तिचं?
हा का?
तिच्याकडे गेलती का मग त्या दिवशी?
हा, तुम्हाला फोनच केला मग मी त्या दिवशी.
आपल्याला म्हणली बाई द्यायचंच ना म्हणा ते आल्यावर घरी.
कुठं
तिथं घरी आलती का
तिकडे गेलते ना वनिताला भेटायला.
नगरला?
नाही नाही, इथं घरी.
तिथं म्हणलं माझा सासरा ॲडमिट आहे ना आमचं.
हा मग दुसऱ्या दिवशी हो तुम्हाला नाही म्हणलं काय चला, नंतर म्हणली का मला दवाखान्यात जायचं. दुसऱ्या दिवशी तसं म्हणली ती. आदल्या दिवशी गेले होते ना एक दिवस, आणि दुसऱ्या दिवशी मला म्हणली घेऊन ये.
हा
आदल्या दिवशी म्हणजे कामाला गेले दिवशी मला म्हणली आणा तुम्हाला जोडीदार.
हम्म.
आणि मग नंतर फोन केला का निर्मल ते मी घरी नाही, मी इकडे चालले आणि तिकडे चालले. म्हणलं जाय कोणकडे, मी परत गेलेच नाही. मग कुठे गेलो आपण?
सुट्टी आमची, चाललो घरी. गेला कसा तरी दिवस, मरणाचं ऊन लागलं. बाई सापडी ती वांगे. वांग्याचा माळ आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी. वांगे तोड राखण करते मी भाऊजी, वांगे नका तोडू. हा लय कटाळा आला होता, लय ऊन पडलं होतं, पण बळच खुरपलं, दुपारून आलो. हां
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गहू
<laughs> राखण करते मी भाऊजी.
वांगे थोडी ते मी रावण
<laughs> वांगे तोडी ते मी रावजी.
रातची खूप जाण. कशाचं काय नाही, दोन चार सापाडीचं.
जाऊन दे, झालं ना काल ना पुढे.
कोण आहे का बाई? शिक्षक.
हां
शिक्षक पाखरू पाखरू असे माणसासारखे बोलत बाई.
हा.
ते एक पाखरूच असं विचित्र वर्ड.
रात्री वटी का नाराज पिक्चर बघत होते मी, त्याच्यात पोपट
आमचं तर टीव्ही बंद आहे बाई, 8 दिवस झाले. पण रोज म्हणते ती मंजी पाहायला भेटणार, मुंजी नाही, कंजी गंजी नाही.
पोपट लय छान बोलत होता माणसासारखाच.
हा ते बाई बदक बदक आणले तर.
हा का?
तू पाहिली का मग?
हा हा.
ते मिरवत होते ना कोंबड्या.
आई मी पाहिलेच नाही, मी पाहिले असते व्हिडिओ घेतला असता ना.
ऐक ना, कोंबड्या थिंडते तशी.
हा ना.
काय होता बाई, घरी होते 2-3 दिवस तर रंग बदलला होता, उजाळा आहे ना.
तुरे. हम्म हम्म. घे.
अवतार चांगला होता का लग्नात?
चांगला होता, मस्त भारी, मस्त मेकअप केलता.
अगं मेकअप काय नाही केलं बाई मी.
पण गजरेच नव्हते बाय.
अगं गजरे सांगितले होते त्या हरावाल्याला, त्यांनी दिलीच नाही मुली, त्यांनी 30 गजरे सांगितली होती.
हा का?
हा, 25-30 गजरे सांगितले होते पोराने.
आदल्या दिवशी आणून फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होते.
हा ना, नाही नाही, ते हारावाल्याला सांगितले होते ना, आणि त्याने आणलेच नाही बाई.
हां.
तर मूड केला
कोणाच तुरी येते? तुरी मस्त भारी आहेत, पण गबळ पाहत्यात खाली.
आणि त्याने आणलेच नाही बाई.
शिरायला बी वाटण.
हा.
अन्नाची कपाशी मागून लावल्यामुळे बारीकच राहिली.
हा, आपलं खुरपून जायचं तर एवढं किती आणणार.
हा कपाशी.
चांगली बाई.
हम्म. मागच्या वर्षी आलतो बाई इथं कापूस जरा वडा चढ जशी
मागच्या वर्षी कुठं होता इथं कापूस?
होता ना, एकदाच कोटी गाड्या खोडत होत्या उभ्या.
जरा पलीकडं होता.
हा ना.
12 वाजल्यापासून
हा.
आता काय चाललंय तू?
लागली होती पौर्णिमा.
सिटिंग.
व्हिडिओ कॉल.
पेरू पेरू आहे का नाही अण्णा?
काय नाही राहिले.
पेरू कधी त्याचं?
वरती.
काय म्हणते केलं तर सकाळी तिने मला पेरू तो झाड आहे इथं वाटायला कोणी येत जात.
कच्चे पेरू आहेत अजून, कच्चे आहेत पण कच्चे आहेत.
कच्चे चला.
कोणी कोणी कोणत्या कोणत्या देशात त्याला अमृत म्हणतात, आम्ही पेरू म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. हो, उसास बघितला मी म्हणते मोराची येऊन भरला. कोणाची गाडी? त्या गाडीची.
याची. इकडून काय इकडून यायचं.
दिवसभर काम करून असं संध्याकाळी मालात फिरलो ना आणि माल संध्याकाळी खुलला ना तर सारा शीन भाग उतारला म्हणून समजायचा शेतकऱ्याचा. माल पाहून शेतकरी खुश होतो. काय म्हणले?
नरडा कसतरी होत राहिलं माझं.
अजून बी
नाही, असं तडतड झालं म्हणजे पाणी पिल्यामुळे होतं ते ना.
हां. दिवसाचा त्या गोष्टीचा इंतजार होता, म्हणजे असं रोज वाटायचं आज जनन आज जनन आज जनन, शेवटी फायनली शेळी आज जनली. तर तुम्हाला दाखवते त्यांचे टाबरं तीन दिले तिने. ही शेळी आहे. हा बघ, हे बघा इथं दोन बसले तेव्हा मायपाशी, ते शेळीपाशी एक आहे. सरक ग, ते पहा तिथं एक आहे. अजून चलत नाहीत नीट नाटके, चलते ना हळूहळू. इथं दोन बसले दूध पिऊन. किती दिवसाचं चाललं होतं, आज शेळी जण ती काय, आज शेळी जण ती काय. शेवटी शेळी मी कामाला गेले आणि मग शेळी जणली पाठीमागं. तर दोन बोकडं एक पाट झाली आणि तीन दिले, तर तिन्ही पण सुरक्षित आहेत तिचे बाळ. तर कसे कसे बसले तिथं हे बघा, हे दोन टाबरं बघा, हे तीन टाबरं किती छान आहेत. हे दोन बोकडं आहेत आणि ती पाठ आहे पलीकडली. त्याच्या अंगावर कुठं चाललाय. काळे काळे खाप आहेत, मस्त आहेत, भारी आहेत. लय दिवसाचं असं वाटायचं. आणि जीची वाट बघतो ना आपण ती नाही जनली, दुसरीच जनली, मोठी आहे ना तीच जनली. जिची वाट बघतो ती अजून जनलीच नाही. ते अजून दोघी जणांच्या राहिले आता. आता त्यांचे टाबरं होते एकखटी पाच सहा टाबरं होते ना, आता हिने तीन दिले एकखटी. तर आल्या आल्या काय इश्यू झाला तुम्हाला सांगते. एक करडू आहे ना ह्या शेळीच्या पाठीमागं हिलाच प्यायला पळत होतं, तर ती पण त्याला पिऊन देत होती. आणि ते काय म्हणायचे, ते नव्हते शेळी जणाच्या टायमाला इथं येली तेव्हा ते म्हणायचे तर तिला दोन झाले तर मोठीला आणि हिला एक झाले. मी म्हणलं हिला एक झालं, हिचं पोट तर अजून टमटम आहे कसं काय गड्या. आणि मग पाठीमागं बघितलं घाणं नाही काहीच नाही. मी म्हणलं ही शेळी येलीच नसणार आहे. आणि ती शेळी येलेली तिनेच तीन दिले, तर ते म्हणते तिला एक आहे. तर ही नाही येलेली अजून, हे दोघे राहिल्यात, ते तिचीच येतं तीन.
तर झाली माझ्या शेळीची डिलेवरी. मी दरवाजा पण न उघडला, इकडं आले आणि म्हणजे आले वावरातून लगेच त्यांनी मला सांगितलं शेळी येली. तर मग तशीच इकडं आले शेळ्याच्या ह्याच्यात. तर ते तिचेच असणार आहे. या काय अजून येलेलं नाही येतं. आणि मी तर डॉक्टरला फोन केला गई गई, म्हणलं असं कसं काय झालं, एक ते म्हणजे 2 वाजता येली आणि अजून हे नाही, हे कसं काय म्हणलं, एकच दिले आणि घाण बी नाही पाठीमागं, असं कसं होईल. मग तेच प्रश्न होता. आता डॉक्टरला परत फोन करून सांगते की नका येऊ. आणि हे दारात पहा म्हशी द्याई कशी करून ठेवली सरकारी नळावाल्यांनी. सरकारी नळ आलेत आमच्या इथं. तर पाठीमागंच आलते त्यांनी त्यावेळेस इथं खांदलं होतं. तर इथं बुजवलं मी पहिल्यांदी आणि ते आज परत येऊन इथं म्हशी द्याई करून ठेवली. इथं मुरून टाकून आताशी व्यवस्थित केलं होतं, परत आता म्हशी द्याई करून ठेवली त्यांनी. तर त्याच्यात आहे ना पाईपलाईन फुटली काय कोण, पाणी पण आहे बा. घरी आल्या आल्या एवढा राडा बघायला भेटला काय. चला मग आता बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या.